नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला अखेर लोकनेते दिनकर बाळू पाटील अर्थात दि.बा. पाटील यांचं नाव देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महाराष्ट्र सरकारने यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवलाय. स्थानिक भूमिपुत्रांकडून ही मागणी सातत्याने होती. दरम्यान 8 आणि 9 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर येणार असून यावेळी नवी मुंबई विमानतळासह अनेक विकास कामांचा शुभारंभ ते करतील. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या गंभीर आरोपांवर आता ठाकरे गटाचे नेते अनिल परब शनिवारी पत्रकार परिषद घेणार आहेत. विशेषतः बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्रासंबंधी परब मोठा खुलासा करतील अशी माहिती समोर आली आहे. कदमांच्या आरोपांना परब काय उत्तर देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. भारतीय वायुसेना प्रमुख Air Chief Marshal AP Singh यांनी पाकिस्तान विरोधातील ऑपरेशन सिंदूरबाबत मोठा खुलासा केलाय. या कारवाईत पाकिस्तानची 4 ते 5 लढाऊ विमानं पाडल्याचं त्यांनी सांगितलंय. पाकिस्तान आपले दहशतवादी तळ हलवत असला तरी कुठेही कारवाई करण्याची आपली क्षमता असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. सायबर गुन्ह्यांविरोधात महाराष्ट्रात सायबर जागरूकता महिना सुरू झालाय. या उद्घाटन सोहळ्यात अभिनेता अक्षय कुमारने आपल्या 13 वर्षीय मुलीसोबत घडलेला धक्कादायक अनुभव सांगितला. ऑनलाईन गेम खेळताना अनोळखी व्यक्तीने तिच्याकडे अश्लील फोटो मागितल्याचं त्याने उघड केलं. या प्रसंगी अक्षय कुमारने शाळांमध्ये सायबर पिरियड सुरू करण्याची विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या दिवशी तेजी नोंदवली गेली आहे. सेन्सेक्स 223 अंकांनी वाढून 81,207 वर बंद झालाय. निफ्टी 50 निर्देशांक देखील 57 अंकांनी वाढून 24,894 वर स्थिरावलाय. टाटा स्टील, पॉवर ग्रिड आणि एक्सिस बँक यांचे शेअर हे सर्वाधिक वाढले. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जेनरिक कफ सिरप घेतल्यानंतर तब्बल 11 मुलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक मुलं गंभीर आजारी असल्याचंही समजतंय. ड्रग कंट्रोलर विभागाने तातडीने या औषधांच्या वापरावर बंदी घातली असून नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. नेपाळनंतर आता मोरक्कोमध्ये जेनजी ही तरुणाई रस्त्यावर उतरली आहे. आंदोलक आणि सुरक्षा दलांमध्ये झालेल्या झटापटीत 3 आंदोलकांचा मृत्यू झालाय. आरोग्य आणि शिक्षण सुविधा सुधाराव्यात अशी त्यांची मागणी आहे. पंतप्रधान अझीज अखनोच यांनी मृत्यू झालेल्या तरुणांबद्दल शोक व्यक्त केलाय. रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या भारतावर टॅरिफ लावणाऱ्या अमेरिकेने स्वतः मात्र रशियाकडून अब्जावधी डॉलर्सचे युरेनियम खरेदी केल्याचं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी उघड केलंय. गेल्या वर्षी 800 मिलियन डॉलर्सचे युरेनियम घेतल्यानंतर यावर्षी 1.2 बिलियन डॉलर्सची खरेदी अमेरिकेने केल्याचं त्यांनी सांगितलंय. भारत वेस्ट इंडिज कसोटी मालिकेत भारतीय संघाने दुसऱ्या दिवस अखेर 5 बाद 448 धावा करून 286 धावांची भक्कम आघाडी घेतली आहे. राहुल, जुरेल आणि जडेजा यांनी शतकी खेळी केली आहे.
रिषभ शेट्टीचा बहुप्रतीक्षित कांतारा चॅप्टर 1 प्रदर्शित होताच बॉक्स ऑफिसवर गाजलाय. प्रदर्शित झाल्यानंतर काही तासातच चित्रपटाने तब्बल 65 कोटी रुपयांची कमाई केली आहे. हा 2025 मधील सर्वात मोठा सँडलवूड ओपनर ठरलाय.